नमस्कार. स्वास्थ्यमंत्र आयोजित जागर स्त्री शक्तीचा या ऑनलाईन संवाद शृंखलेमध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल डॉक्टर शीतल खिस्मतराव, डॉक्टर नीलम गायकवाड आणि डॉक्टर कुंतल जाधव या तीनही डॉक्टर मैत्रिणींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर वाचन या विषयावरती मी आपल्याशी बोलणार आहे. मी प्राध्यापक डॉक्टर हणमंत भवारी. महिलांनी किंवा स्त्रियांनी काय वाचावं, कसं वाचावं, का वाचावं या अनुषंगानं मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. अर्थात महिलांसाठी बोलणार आहे याचा अर्थ ते इतरांसाठी असणार नाही असा होत नाही. राजगुरुनगरमध्ये पुस्तक मैत्री नावानं आम्ही एक वाचन चळवळ चालवतो. या पुस्तक मैत्री बुक गॅलरीमध्ये माझी मिसेस मयुरी भवारी ही पूर्ण वेळ असते. खरं तर तिच्याशी चर्चा करताना जे आलेले अनुभव आहेत, म्हणजे बुक गॅलरीमध्ये मुळात महिलांची पुस्तक खरेदी करण्यासाठी येण्याची संख्याच मुळात कमी आहे. जरी एखाद वेळेस ती आली तरी ती बाहेरच उभी राहते, ती आतमध्ये येत नाही. तिला आवर्जून आतमध्ये जर बोलवलं तर ती उभी राहते. पुस्तकं पहा म्हटल्यानंतर सुद्धा ती पुस्तकं पाहण्याचं धाडस करत नाही. किंवा पुस्तकं खरेदी करायचा जर विषय आला तर नवऱ्यासाठी पुस्तकं खरेदी होतात, मुलासाठी पुस्तकं खरेदी होतात, परंतु नवरा म्हटला तरी सुद्धा ती स्वतःसाठी पुस्तकं घेत नाहीत. मला वाटतं हे कुठंतरी बदलायला हवं, याच्यामध्ये कुठंतरी परिवर्तन व्हायला हवं. किंवा मयुरींनीच अजून एक किस्सा मला सांगितला होता, तो असा की एक महिला आली, उत्साहानं आतमध्ये आली आणि पुस्तकं पाहिल्यानंतर एकदम दचकली आणि मागे वळली. तिला तिने परत विचारलं की काय झालं, तर ती म्हणाली की मला वाटलं अगरबत्तीचे पुडे आहेत. मला वाटतं अजूनही आपण पूजा अर्चा किंवा या गोष्टींमध्येच अडकलेलो आहोत. याचा अर्थ त्या करू नयेत असं मला म्हणायचं नाही, परंतु त्याच्या पुढेही जाऊन आपण विचाराची पूजा का करत नाही? म्हणून महिला वाचतात का, तर निश्चितरित्या वाचतात, परंतु तो टक्का अजून वाढायला हवा असं मला वाटतं. का वाचावे, कसं वाचावे आणि काय वाचावे या तीन मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा जो आहे तो का वाचावे. मला वाटतं का वाचावे हा प्रश्न जर आपल्याला पडला ना तर आपण त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. पहिला मुद्दा मला असा वाटतो त्याच्यातला की स्वतःचं अस्तित्व समजून घेण्यासाठी वाचलं पाहिजे, स्वतःची ओळख होण्यासाठी वाचलं पाहिजे. मी कोण आहे, मला आयुष्यामध्ये काय करायचंय, मला कुठपर्यंत पोचायचंय, माझी स्वप्न काही आहेत की नाही. की बऱ्याच वेळा रांधा वाढा उष्टी काढा किंवा चूल आणि मूल एवढ्या पुरतीच मी जन्माला आले का, किंवा एवढंच माझं स्वप्न आहे का? याच्या पलीकडे जर जायचं असेल, आपल्या स्वत्वाचा जर शोध घ्यायचा असेल, आपल्याला आपल्या स्वतःची ओळख जर निर्माण करून घ्यायची असेल तर मला वाटतं वाचलं पाहिजे. कारण इतक्या सीमित कुटुंबामध्ये किंवा विचारांमध्ये जर आपण गुरफटून गेलो तर स्वतःच्या अस्तित्वाचा शोध लागत नाही. आणि माझा जन्म नक्की कशासाठी झाला होता, मला स्वतःला काय सिद्ध करायचं होतं किंवा मला काय अपेक्षित होतं माझ्याकडनं, स्वतःकडनं, या गोष्टी समजण्यासाठी तरी कमीत कमी मला वाटतं आपण वाचलं पाहिजे.
दुसऱ्या मुद्द्याकडे जाताना मला वाटतं अजून काय म्हणता येईल की का वाचलं पाहिजे, तर आत्तापर्यंत ज्या महामानवांनी, ज्या महापुरुषांनी, ज्या शास्त्रज्ञांनी, ज्या विचारवंतांनी इतकं काही अफाट पेरून ठेवलंय, इतकं काही सुंदर पद्धतीनं लिहून ठेवलंय, मग त्याच्यामधून आपल्याला आपला भूतकाळ समजतो, आपला इतिहास समजतो, आपली संस्कृती समजते आणि आपल्या आजूबाजूचं पर्यावरण किंवा आजपर्यंत हा प्रवास कसा झाला या पृथ्वीचा, या पिढीचा, या समाजाचा, या संस्कृतीचा, हा जर समजून घ्यायचा असेल आपल्याला तरी सुद्धा वाचलं पाहिजे. असंख्य पुस्तकांमधून हे विचार आपल्यापर्यंत पोहोचतील, परंतु आपण पुस्तकांच्या जवळच जर गेलो नाही तर आपल्याला का वाचायचं, कशासाठी वाचायचं हे समजणार नाही. आणि तिसरी गोष्ट मला महत्वाची वाटतं की आपल्याला जर सर्वार्थानं प्रगल्भ व्हायचं असेल, आता प्रगल्भ म्हणजे काय तर विस्तारणं. आपण बऱ्याच वेळा काय करतो की प्रगल्भाची संकल्पनाच नीट समजून घेत नाही. सर्वार्थानं प्रगल्भ याचा अर्थ असा की सांस्कृतिक दृष्ट्या आपण प्रगल्भ असलं पाहिजे, आर्थिक दृष्ट्याचे विचार आपले प्रगल्भ झाले पाहिजेत, कौटुंबिक दृष्ट्या आपले विचार प्रगट किंवा प्रगल्भ झाले पाहिजेत. अगदी मी म्हणतो जागतिक परिस्थिती समजून घेण्यासाठी, समाज समजून घेण्यासाठी, पुस्तकं समजून घेण्यासाठी, माणसं समजून घेण्यासाठी आपल्याला प्रगल्भ होता आलं पाहिजे. आणि प्रगल्भ कसं होतं तर वाचनातून होऊ शकतं. मला वाटतं अशा सर्वार्थानं प्रगल्भ झालेला जो समाज आहे तोच खऱ्या अर्थानं सांस्कृतिक श्रीमंत असू शकतो. आणि म्हणून आपल्याला वैचारिक दृष्ट्या प्रगल्भ होण्यासाठी आपण वाचलं पाहिजे. अगदीच एकदम साध्या पद्धतीत जर सांगायचं झालं तर आपलं कुटुंब, आपण स्वतः, आपलं घर, आपले नातेवाईक, आपलं छोटंसं गाव, आपला समाज, आपला जिल्हा, तालुका, पर्यायानं आपला देश, या सगळ्या गोष्टी विस्तारानं किंवा या सगळ्या गोष्टी प्रगल्भतेनं जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील, जर त्याच्यामध्ये त्याच्या अंतरंगामध्ये आपल्याला शिरायचं असेल, कुटुंब व्यवस्था आपल्याला समजून घ्यायची असेल की आपलं स्वतःचं कुटुंब, मर्यादित कुटुंब जरी आपल्याला नीट समजून घ्यायचं असेल, आपल्या कुटुंबामध्ये होणारे वाद, आपल्या कुटुंबामध्ये होणारे कलह आणि विनाकारण निर्माण होणाऱ्या गोष्टी या जर टाळायच्या असतील आणि प्रगल्भ विस्तारित स्वरूप अस्तित्व आपल्याला निर्माण करायचं जर असेल तर मित्रांनो वाचलं पाहिजे, तर मैत्रिणींनो वाचलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्याही पुढे मला खरं तर फार काही बोलता येईल, फार काही मुद्दे सांगता येतील, परंतु वेळेच्या मर्यादामुळे मी काहीच गोष्टींना त्याच्यातला स्पर्श करणार. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे निखळ आनंदासाठी आपण वाचलं पाहिजे. आता निखळ आनंद म्हणजे काय, तर जो आनंद आपल्या तनामनाला प्रफुल्लित करतो, प्रसन्न करतो आणि जो आनंद कधी विरत नाही, तो विरघळत नाही, तो चिरंतन टिकतो, अशा आनंदासाठी आपण वाचलं पाहिजे. आता असा आनंद म्हणजे काय, तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आपण एखादी साडी खरेदी करतो, आणि आपल्या मैत्रिणींना ती दाखवतो. त्या साडीचा कलर, तिचं डिझाईन आपल्याला प्रचंड आवडलेली असते. हा प्रचंड आनंद आपण चेहऱ्यावरती घेऊन मिरवत असतो. परंतु हा आनंद कुठपर्यंत टिकतो? जोपर्यंत त्याच रंगाची, त्याच डिझाईनची साडी दुसऱ्या मैत्रिणीकडे येत नाही तोपर्यंत. जर चुकून तशाच प्रकारची साडी आपल्या एखाद्या मैत्रिणीने जर घेतली तर आपल्याला तो आनंद सोडून द्यावा लागतो, त्याच्यावरती विरजण पडतं आणि आपल्याला ज्या साडीमुळं, ज्या डिझाईनमुळं, ज्या कलरमुळं झालेला आनंद होता तो आनंद क्षणात नाहीसा होतो. तर हा क्षणभंगूर असणारा आनंद म्हणजे निखळ आनंद नाही. एखादं पुस्तक वाचा, एखादा विचार समजून घ्या, एखादी नवीन गोष्ट शिका आणि ती गोष्ट इतरांना सांगा. आपल्याला सांगताना सुद्धा आणि त्याला ऐकताना सुद्धा आनंद होतो. आणि म्हणून अशा पद्धतीचा आनंद जर आपल्याला टिकवायचा असेल, एक 4-5 मुद्द्यांचा मी याच्यामध्ये उल्लेख केला बघा, की प्रगल्भ होण्यासाठी वाचलं पाहिजे, स्वतःला समजून घेण्यासाठी वाचलं पाहिजे, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी वाचलं पाहिजे, महापुरुषांचे विचार वाचण्यासाठी म्हणजे काय म्हणता येईल त्याला समजून घेण्यासाठी, ते आचरणात आणण्यासाठी वाचलं पाहिजे आणि सांस्कृतिक दृष्ट्या किंवा एकूणच सर्वार्थानं प्रगल्भ होण्यासाठी आपण वाचलं पाहिजे. अशा 4-5 मुद्द्यांच्या अनुषंगानं आपण विचार केला. दुसरा मुद्दा आहे कसं वाचलं पाहिजे. आता कसं वाचलं पाहिजे याचा अर्थ चालत वाचलं पाहिजे का, बसून वाचलं पाहिजे का, झोपून वाचलं पाहिजे का, असं मला म्हणायचं नाही. आणि त्याच्यातही त्या मुद्द्याच्याच अनुषंगानं जर बोलायचं झालं तर मी म्हणेल की आपण एका जागेवरती बसून पुढे नजरेच्या टप्प्यामध्ये ते पुस्तक असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या डोळ्यांना त्रास होता कामा नये. या अनुषंगानं तुम्ही जशा पद्धतीने बसू शकता किंवा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सोयीस्कर कशा पद्धतीने वाटतं तशा पद्धतीने तुम्ही बसून वाचलं पाहिजे. मला या मुद्द्याकडे जास्त वळायचं नाही, मला जो सांगायचा आहे मुद्दा तो कसं वाचलं पाहिजे. म्हणजे पुस्तक तुमच्या हातात पडल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा काय पाहता, मग तुम्ही शीर्षक वाचता का, त्याच्यानंतर त्या मुखपृष्ठावरती काय चित्र दिलंय त्या चित्राचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करता का, किंवा आतमध्ये उलगडत असताना त्या पुस्तकाची अर्पण पत्रिका काय आहे, त्या पुस्तकाबद्दल कुणी काय मत व्यक्त केलंय, किंवा अगदीच पाठीमागे मलपृष्ठावरती ब्लर्ब लिहिलेला असतो किंवा त्याला मराठीमध्ये पाठराखण म्हणतात, ती पाठराखण वाचल्यानंतर आपल्याला त्या पुस्तकाबद्दलचा काय अंदाज येतो या गोष्टी अगोदर समजून घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा काय होतं की आपण पुस्तक हाताला लागतो आणि आदाशासारखं वाचायला सुरुवात करतो, नंतर आपल्याला लक्षात येतं की एकतर हा विषय आपल्या आवडीचा नाही किंवा या विषयाची समजून घेण्याची आपली तशी गरजही नाही. म्हणून मला वाटतं पहिल्यांदा शीर्षक वाचलं पाहिजे, शीर्षक समजून घेतलं पाहिजे, शीर्षक देण्यापाठीमागं त्या लेखकाचा उद्देश काय आहे ही गोष्ट प्रामुख्याने बघितली पाहिजे. म्हणजे गंमत म्हणून सांगतो तुम्हाला की इथे पुस्तक मैत्रीमध्ये जेव्हा एखादी महिला येते आणि सिमॉनचं जे the second sex पुस्तक आहे ते हातात घेते आणि पटकन ठेवून देते. त्या पुस्तकाकडं किंवा त्या शीर्षकात बघितल्यानंतर तिला नक्की काय वाटतं, किंवा त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की एक प्राध्यापक मैत्रीण आहे, तिला एकदा मी सहज चर्चा करता करता विचारलं की तू the second sex हे पुस्तक वाचलं का? ती अक्षरशः इतक्या तुच्छतेनं माझ्याकडे बघत म्हणाली की हे असलं काही मी वाचत नाही. मला वाटतं ते शीर्षकच जर आपल्याला समजलं नाही आणि त्या पुस्तकात काय दिलंय हेच जर आपल्याला माहिती नसेल तर अशा पद्धतीनं आपण पुस्तक वाचून काय करणार आहे. म्हणून कसं वाचावं तर ते शीर्षक समजून घेतलं पाहिजे. किंवा त्याच्यातली अर्पण पत्रिका आहे, म्हणजे मी पाठीमागे एकदा म्हणालो होतो की मला भुरा, शरद बाविस्कर यांचं भुरा जे आत्मकथन आहे त्यातली अर्पण पत्रिका प्रचंड आवडते. ती अर्पण पत्रिका काय आहे तर त्यांनी आपली मुलगी कियारा नावाची आपली मुलगी, त्या मुलीला ते अर्पण केलंय आणि लिहिलंय की माझ्या भविष्यातील वाचकासाठी. आता भविष्यात ती मोठी झाल्यानंतर ते पुस्तक वाचेल. आता हे अशी अर्पण पत्रिका देण्यापाठीमागचं कारण काय असावं? मला असं वाटतं की आपण बऱ्याच वेळा काय करतो, आपला जो संघर्ष आहे, आपलं जे स्ट्रगल आहे, आपण जे जीवनात भोगलंय, जे अनुभवलंय, ते अनुभव आपण मुलांना डायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न जेव्हा करतो ना, तेव्हा मुलं आपलं ऐकून घेत नाही. म्हणजे घरातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या मुलं ऐकत नाही. त्याला तशाच पद्धतीनं, म्हणजे कदाचित त्याला हे खोटं वाटत असेल, खरंच बाबांनी आईने असं अनुभवलंय का हे त्याला पटत नसेल, पण जेव्हा हे पुस्तक सांगतं, जेव्हा समाजातलं कोणीतरी येऊन आपल्या मुलाला आपल्याबद्दलचं सांगतं, तेव्हा त्याला खरं वाटावं लागतं, वाटत राहतं किंवा खरं वाटायला लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या अर्पण पत्रिका सुद्धा आपण वाचल्या पाहिजेत की त्या काय सुचवू इच्छितात, त्या काय सांगू इच्छितात. आणि मुलांना जर मार्गदर्शन करायचं असेल तर मला वाटतं अशा पद्धतीनं आपल्याला करता येऊ शकतं. आणि म्हणून अर्पण पत्रिका वाचली पाहिजे. किंवा मलपृष्ठावरती काय लिहिलंय, कशा पद्धतीनं त्या पुस्तकासंदर्भातला काही थोडाफार आशय त्याच्यामध्ये मांडलाय तो आपण समजून घेतला पाहिजे. त्याच्याही पुढे जात असताना मला वाटतं पुस्तक आपण जेव्हा वाचायला सुरुवात करतो तेव्हा आदाशासारखं वाचून एकदाच संपवलं अशा पद्धतीनं ते वाचू नका. कारण बऱ्याच वेळा आपल्याला पुस्तकात काय होतं याच्यापेक्षा पुस्तक संपवलं याचा आनंद जास्त असतो. मला वाटतं पुस्तकात काय होतं ते समजणं फार महत्वाचं आहे. संपवण्यापेक्षा समजणं हे फार महत्वाचं आहे. आणि समजण्याच्याही पुढे जाणारी जी स्टेप आहे की जे जे वाचलं जातं ते पचलं गेलं पण फार महत्वाचं आहे. म्हणजे ते विचार आपण समजून तर घेतले, पण खरंच आपल्याला ते पचले का? त्याच्यावरती आपण कुणाशी चर्चा करतोय का? त्याच्याबद्दल कुणाला सांगतोय का? किंवा त्याच्याबद्दल स्वतःशीच मनन चिंतन करतोय का? की जो मुद्दा आपल्याला त्या पुस्तकामध्ये आपण वाचलेला आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन ते मनन चिंतन करून ती जी गोष्ट आहे, तो जो मुद्दा आहे, तो जो विचार आहे, तो आपण स्वीकारतो का? आणि स्वीकारलेला मुद्दा सुद्धा कृतीमध्ये येतो का? या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. म्हणजे ही प्रक्रिया आहे पुस्तक वाचण्याची. तो विचार आपण समजून घेणं, त्या विचारावरती आपण चिंतन करणं, तो विचार आपण स्वीकारणं, त्या विचारांवरती कुणाशी तरी चर्चा करणं, बोलणं आणि तो स्वीकारून त्याची कृतीमध्ये रूपांतर करणं, या पद्धतीनं आपल्याला पुस्तकाकडे बघावं लागेल, या पद्धतीनं आपल्याला त्या लेखकाकडे बघावं लागेल आणि या पद्धतीनं आपल्याला कसं वाचायचं हे समजून घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यातली मला एक वाटते ती अशी की म्हणजे किती वेळ वाचलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडं 18 तास वाचलं पाहिजे, 24 तास वाचलं पाहिजे, अशा खूप मोठ्या मोठ्या संकल्पनेमुळे आपण घाबरून जातो. मला असं वाटतं की किती वेळ वाचणं हे फार महत्वाचं नाही. मी खूप सारं काही वाचतोय आणि मी एकदम प्रगल्भ वाचक आहे असं मला अजिबातच म्हणायचं नाही, परंतु मी नियमितपणे वाचतो. कधी कधी 1 तास वाचतो, कधी कधी 2 तास वाचतो, कधी कधी एखादं चांगलं पुस्तक वाटलं, आवडलं आणि वेळ जर असेल तर 5-6 तासापर्यंतही वाचतो. परंतु दररोज वाचणं, किती वेळ वाचणं याच्यापेक्षा ती दैनंदिन गरज बनावी. म्हणजे माझ्या अनेक व्याख्यानातून मी पुस्तक ही आपली दैनंदिन गरज बनावी असं सांगत असतो. तर मला वाटतं वाचन ही आपली दैनंदिन गरज बनली पाहिजे, अशा अर्थानं, अशा पद्धतीनं आपण वाचलं. आणि तिसरा जो मुद्दा आहे की काय वाचावं, आता खरं तर याचं उत्तर असं आपल्याला ठराविक देता येणार नाही. म्हणजे ज्याला जे आवडतं ते त्यांनी वाचावं. कुठला साहित्य प्रकार तुम्हाला आवडतो? मग कादंबरी आवडते का तुम्हाला? चरित्र, आत्मचरित्र आवडतं का तुम्हाला? प्रवास वर्णन वाचायला आवडतं का? किंवा तुम्हाला कवितांसारखा प्रकार तुम्हाला वाचायला आवडतो का? अशा कुठल्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला आवडतात त्या पद्धतीनं आपण त्याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की आत्मचरित्र जर तुम्हाला आवडत असेल तर समिधासारखं जे आत्मचरित्र आहे, एखाद्या स्त्रीनं आनंदी कशा पद्धतीनं जगावं, आपल्या नवऱ्याबद्दल आपण कशा पद्धतीने विचार व्यक्त करतो, त्याला कशा पद्धतीने समजून घेतो किंवा तो आपल्याला कशा पद्धतीने समजून घेतो, अशा अनेक विषयांच्या अनुषंगानं हे आत्मचरित्र भाष्य करतं. किंवा मगाशी जो उल्लेख केला मी भुराचा, एखाद्या व्यक्तीचा शिक्षणाचा प्रवास किती सुंदर असू शकतो किंवा किती संघर्षमय असू शकतो आणि तो शेवटी त्या प्रवासाला किंवा त्या संघर्षाला पुरून उरून एखाद्या विद्यापीठामध्ये फ्रेंच लँग्वेजचा प्रोफेसर होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं, किंवा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र असेल, महात्मा फुल्यांचं चरित्र असेल, सावित्रीबाईंचं चरित्र असेल, अशी अनेक पुस्तकं तुम्हाला चरित्रांच्या अनुषंगानं वाचता येऊ शकतात. अगदी तुम्हाला काल्पनिक साहित्य वाचायचं असेल, कथा कादंबरी वाचायची असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे अनुभव तुम्हाला घेता येतील, वेगवेगळी पुस्तकं तुम्हाला शोधता येतील. म्हणजे आता अलीकडंच मी वाचलेलं मनोज बोरगावकरांचं नदिष्ट नावाचं जे पुस्तक आहे ते भन्नाट आहे, भन्नाट ती कादंबरी आहे की तुम्हाला एकदा त्या कादंबरीमध्ये शिरावंसं वाटलं किंवा एकदा तुम्ही त्या कादंबरीमध्ये घुसला तर तुम्हाला ती कादंबरी संपल्याशिवाय ती कादंबरी तुम्हाला सोडत नाही, तो लेखक तुम्हाला सोडत नाही. याच्या पाठीमागचं कारण काय की तुम्हाला नक्की काय आवडतं, तुम्ही कशा पद्धतीनं तुमची आवड जोपासता. मग कविता संग्रह असतील, त्याच्यानंतर प्रवास वर्णन असतील, किंवा मला असं वाटतं की या सगळ्या प्रकारांमधली तुम्ही काही पुस्तकं सुरुवातीला वाचायचा प्रयत्न करा. म्हणजे कादंबरीमधल्या ज्या कादंबऱ्यांना साहित्य अकादमीचे पुरस्कार मिळालेले आहेत किंवा जी पुस्तकं सर्वार्थानं सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती चर्चेमध्ये आहेत, अशी काही पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करा. मग प्रत्येक प्रकारामधलं एक एक पुस्तक जरी वाचलं तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नक्की आवडतं काय. आपल्याला कथा आवडते, आपल्याला कादंबरी आवडते, आपल्याला चरित्र आवडतं, आपल्याला आत्मचरित्र आवडतं की ललित साहित्य आवडतं किंवा माहितीपर एखादी काही पुस्तक किंवा पुस्तिका आपल्याला आवडते. म्हणजे अशीही काही पुस्तकं किंवा काहींना सेल्फ हेल्पची पुस्तकं आवडतात. ॲटॉमिक हॅबिट नावाचं पुस्तक आहे. छोट्या छोट्या सवयी आपण कशा पद्धतीने अंगीकारल्या आहेत किंवा अंगीकारायला हव्यात आणि त्या सवयी आपल्या पूर्ण आयुष्यावरती कशा पद्धतीने परिणाम करतात या गोष्टींबद्दलची सुंदर माहिती त्याच्यामध्ये आहे. किंवा इकिगाई सारखं पुस्तक आहे की आपण आपली इकिगाई कशी ठरवली पाहिजे याही गोष्टींबद्दल सुंदर माहिती त्याच्यामध्ये मिळते. किंवा माहितीपर पुस्तकं जर घेण्याचा प्रयत्न केला तर आत्ता आपल्याकडं डॉक्टर अंजली चिपलकट्टी यांचं एक व्याख्यान झालं पुस्तक मैत्रीमध्ये, तर त्यांचं माणूस असा का वागतो अतिशय सुंदर आणि आपल्याला आपल्या वागण्याबद्दलचं एक रहस्य असं उलगडत नेणारं ते पुस्तक आहे. अशा पद्धतीची पुस्तकं आपण वाचू शकता. खरंच याच्यामधली खूप सारी यादी, खूप मोठी यादी वाढेल. मंगला सामंतची पुस्तकं तुम्ही वाचू शकता. त्यांनी ज्या पद्धतीनं स्त्रियांच्या संदर्भातलं किंवा विवाह संस्थेच्या संदर्भातलं जे काही मांडलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आत्ता मी काही सगळ्या पुस्तकांची तुम्हाला या एकाच व्हिडिओमधनं यादी देऊ शकत नाही, परंतु तुम्हाला आवडणारी किंवा समाजामध्ये ज्या पुस्तकांनी काहीतरी दखल घ्यावी असं काहीतरी निर्माण केलंय अशी पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजेत. आता या तीनही मुद्द्यांच्या अनुषंगानं थोडंफार भाष्य मी तुमच्या समोर केलेलं आहे. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे की सातत्यानं पुस्तक वाचण्यासंदर्भामध्ये तीन अडचणी सांगितल्या जातात. त्या अडचणींवरती मी थोडंसं बोलतो. एक म्हणजे अडचण पहिली काय की पहिल्यांदा सांगितलं जातं असं की का वाचत नाही तर माझ्याकडे वेळ नाही. म्हणजे मला वाचायची खूप आवड होती हो, मी पूर्वी खूप वाचायचे किंवा मी पूर्वी खूप वाचायचो, परंतु आत्ता मला वेळ मिळत नाही. मैत्रिणींनो, खरं तर हे धादांत खोटं आहे. सुधा मूर्तींना वेळ मिळतो, रतन टाटांना वेळ मिळतो, अशा असंख्य बिझनेसमॅन किंवा बिझनेस वुमेन यांना वेळ मिळतो, आपल्याला मात्र वेळ मिळत नाही. खरंच यांच्या इतके व्यस्त आपण आहोत का? आपण वेळ काढत नाही. खरं तर वेळ मिळत नाही ही गोष्ट खरं तर त्याचं कारण नाही की आपल्याला पुस्तक वाचण्याची आवड आपण निर्माण केली नाही, हे त्याच्यातलं मुख्य कारण आहे. कारण आवड जर निर्माण झाली तर सवड मिळते आणि म्हणून ती आवड निर्माण होणं हा त्याच्यातला बेसिक मुद्दा आहे. आणि म्हणून वेळ मिळत नाही असं जर आपण म्हणत असू तर खरंच प्रामाणिकपणे आपण दिवसभरामध्ये किती वेळ वाया घालवला म्हणजे अगदीच महिलांच्या बाबतीतच सांगायचं जर झालं तर दोन मैत्रिणी एकमेकींना जर भेटल्या आणि एखाद्या विषयावरती संवाद सुरू झाला तर तासन तास निघून जातात, तरी आपल्याला कळत नाही आणि तरी सुद्धा म्हणतो आपण की आपल्याकडे वेळ नाही. आपण आपल्या मैत्रिणीने एखादा दागिना खरेदी केला असेल किंवा एखादी साडी नवीन घेतली असेल, त्या साडीचं दाखवणं सुरू होतं, त्याच्यावरती चर्चा होते, त्याच्या कलरवरती चर्चा होते, त्याच्या डिझाईनवरती चर्चा होते आणि ती चर्चा इतकी काही रंगत जाते की त्याच्यामध्ये किती वेळ गेला आपल्याला कळत. दुसरं कारण जे सांगितलं जातं ते म्हणजे मोबाईल. आता मला असं वाटतं की मोबाईलमुळे आपण वाचत नाही किंवा मोबाईलनं वाचनाची आवड जी आपल्याला होती ती अगदी म्हणजे संपूर्णच टाकली, असं जे काही आपण म्हणतो त्याच्या पाठीमागं सुद्धा एक कारण आहे. आपण मला वाटतं वेगळ्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आता खरं तर मला असं वाटतं की मोबाईल इतकं मल्टी गोष्टी त्याच्यामध्ये असणारं डिव्हाइस मला तरी आजपर्यंत माहिती नाही. तुम्हाला याच्यामध्ये असंख्य गोष्टी करता येतात. तुम्हाला फोन करता येतो, तुम्हाला रेकॉर्डिंग करता येतो, तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करता येतो, तो एडिट करता येतो, तुम्हाला इंटरनेट वापरता येतं त्याच्यातनं, तुम्हाला कॅल्क्युलेटर त्याच्यामध्ये मिळतं, तुम्हाला बॅटरी त्याच्यामध्ये मिळते. अशा असंख्य आपल्याला गरजा असणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि तरी सुद्धा आपण दोष सगळा मोबाईलवरतीच देतो. मला वाटतं हा मोबाईलचा दोष नाही, हा दोष आपला आहे. मोबाईल काही आपल्याकडे येत नाही, आपण मोबाईलकडे जातो. मोबाईल काही म्हणत नाही की तू माझ्यातलं व्हॉट्सअप ओपन कर, माझ्यातलं फेसबुक ओपन कर, माझ्यातलं युट्यूब ओपन कर आणि तासन तास त्याच्यात घालव. मित्रांनो, आपण त्याच्या अधीन गेलेलो आहोत, हे मुख्य कारण आहे. त्याला सुंदर पद्धतीने आपल्याला वापरता आलं पाहिजे, त्याला आपल्या कामासाठी, आपल्या गरजांसाठी वापरता आलं पाहिजे. खरं तर आपण जर त्याच्या अधीन गेलो असेल तर आपल्यालाच त्याच्यापासून परावृत्त होणं गरजेचं आहे. मला वाटतं तुम्हाला एखाद्या रूममध्ये किंवा एखाद्या ठिकाणी त्याला सायलेंट करून ठेवा आणि मस्तपैकी एक तास वाचत बसा. मोबाईलला दोष देण्यात अर्थ नाही. आपण वाचनाकडं किंवा आपण या सगळ्या गोष्टी समजून घेण्यात कुठेतरी कमी पडतोय आणि मोबाईलवरती दोष देऊन काही उपयोग होत नाही. आता मोबाईलमध्ये पण तुम्हाला ऑडिओ बुक पाहायला मिळतील किंवा किंडलवरती तुम्हाला वाचता येईल किंवा ई बुक जी आहे ती सुद्धा वाचता येतील. म्हणजे अर्थात मी स्वतः मोबाईलमध्ये किंवा किंडलवरती जाण्यापेक्षा मी फिजिकल पुस्तक घेऊन वाचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं की बऱ्याच वेळा काय होतं की त्याच्यामध्ये डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी खूप आहेत. आपण वाचता वाचता एखादा SMS येतो किंवा काहीतरी येतं आणि मग आपण ज्या काहीतरीमध्ये जे घुसतो मग ते पुस्तक राहतं बाजूला, मग तुझ्यात हरवून जातं, अशी आपली अवस्था होते आणि आपण मोबाईलमध्ये अजून वेगवेगळ्या गोष्टींमध्ये घुसतो आणि पुस्तक वाचायचं राहून जातं. म्हणून मला असं वाटतं की आपण फिजिकल जर पुस्तक वाचलं, हातात घेऊन पुस्तक जर वाचलं, मोबाईलला बाजूला ठेवून दिलं तर मोबाईलचा बाऊ करायचा काही एक अर्थ नसतो. आणि म्हणून मोबाईलमुळे आपलं वाचन थांबलं असं न म्हणता आपण खरंच त्या ताकदीनं वाचनाकडे वळतोय का याचा विचार थोडासा केला पाहिजे. तिसरी एक गोष्ट त्या अनुषंगानं सांगावीशी वाटते की बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की मी पुस्तक हातात घेतलं ना की मला झोप येते.
आता याच्याही बद्दल आपण थोडासा खोलवर जाऊन विचार करूया. मला असं वाटतं की एकतर आपण वाचनाची आपली वेळ काय आहे, आपण जर भरपूर जेवलोय, आपण जर काम करून थकलोय आणि अशा ठिकाणी जर पुस्तक हातामध्ये घेतलं तर निश्चितरित्या आपल्याला झोप येणार आहे. किंवा काही पुस्तकच मुळात अशी असतात की ती घेतल्यानंतर झोप येऊ शकते, कारण ती मुळात झोपेत लिहिलेली असतात. मला वाटतं अशा लेखकांची पुस्तकं तुम्ही वाचू नका की ज्या पुस्तकांमध्ये फारसं काही तथ्यच नाही. मुळात जर तशी वाचायची असेल तर मग झोप येण्यासाठी वाचा, की जेव्हा त्यांचा वापर तशा पद्धतीने तुम्हाला करता येईल की आता झोप येत नाही, हे पुस्तक हातात घेऊ म्हणजे झोप येईल, बरोबर आहे. परंतु मला वाटतं पुस्तक असं वाचा की ज्या पुस्तकानं तुमची झोप उडवली पाहिजे. तुमचं वेळ, तुमचा ठिकाण, तुमची प्रसन्नता ती ठरवा की मला कुठल्या वेळी प्रसन्न असतो मी किंवा कुठला वेळ माझा मोकळा आहे की जेव्हा मी फ्रेश असतो मनानं, आणि त्यावेळेस पुस्तक हातात घ्या. दिवसातले 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास किंवा 1 तास हा ठराविक वेळ तुमचा पुस्तकांसाठी राखून ठेवा, वाचनासाठी राखून ठेवा आणि ठराविक एक प्रसन्न जागा सुद्धा ठरवून ठेवा की जिथे जाऊन आपण बसणार आहोत आणि मग हे पुस्तक वाचणार आहे. अशा पद्धतीने जर केलं तर तुम्हाला निश्चितरित्या झोप येणार नाही. मला वाटतं झोप उडवणारी पुस्तकं हातात घ्या. म्हणजे आता आत्मभान नावाचं जे उषा मजेठिया मॅडमचं पुस्तक आहे तुम्ही हातात घ्या, तुमची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची जर पुस्तकं वाचली तर निश्चितरित्या तुम्हाला त्या पुस्तकामध्ये आत काय दडलंय, त्या पुस्तकामध्ये आत काय मांडलंय आणि ते पुस्तक आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाणार आहे याचा एक उलगडा होत जाईल आणि तुम्ही पुस्तकामध्ये शिरत. एक शेवटचा मुद्दा सांगतो की बरेच लोक असं म्हणतात की पुस्तक वाचलं नाही म्हणून माझ्या आयुष्यात काही फरक पडला नाही, किंवा अनेक लोक पुस्तकं वाचतही नाहीत. म्हणजे पुस्तक वाचलं नाही म्हणजे तुम्ही मरणार आहात असं काही होणार नाही. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण मनुष्य आहोत, माणूस आहोत. प्राण्यांना काय वाचता येत नाही, प्राणी काय वाचत नाही, शेळ्या मेंढ्या काय वाचत नाहीत, त्यांना काही फरक पडत नाही. वाचलो नाही म्हणून आपण मरणार नाही, परंतु वाचलं नाही तर प्राण्यांमध्ये, शेळ्या मेंढ्यांमध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा फरक काही उरणार नाही. म्हणून आपलं अस्तित्व समजून घेण्यासाठी, आपण प्रगल्भ होण्यासाठी आपण वाचलं पाहिजे. धन्यवाद.